आज आपण बघणार आहोत हिरव्यागार अळूच्या पानांपासून बनणाऱ्या कुरकुरीत अशा अळूवड्या आणि त्यापासूनच बनणाऱ्या एक मसाल्याची झणझणीत भाजी. नमस्कार, welcome to MayudhikaRecipes. मित्रांनो, आजच्या या भागामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत.
जिकडे तिकडे चोहीकडे आनंदी आनंद गडे
अशा काही स्वरूपाचं ह्या पावसाळ्याचं वातावरण सर्व दूर आहे आणि आपल्यासोबतचा परिसरातला निसर्गसुद्धा उल्लसित झालेला आपल्याला दिसत आहे. त्याचप्रमाणे आमच्या परसबागेमध्ये काही अळूची कंद आम्ही लावलेली होती, त्यातून ती पानंसुद्धा खूप फुलून आलेली आहेत आणि ती आम्हाला खुणावत आहेत की तुम्ही माझ्या रेसिपीकडे बघताय की नाही. पण मित्रांनो, ह्या रेसिपीची एक अडचण तुम्ही नेहमी ऐकली असेल की ही पानांची aloovadi खाल्ली म्हणजे घसा खवखवतो, कारण ह्या पानांमध्ये कॅल्शियम ऑक्सलेट मोनोहायड्रेट नावाचा घटक असतो, त्यामुळे घसा खवखवतो. त्यामुळे बरेच जण याला खाणंच टाळतात. त्यावर उपाय आपण आजच्या रेसिपीमध्ये बघणार आहोत, त्यामुळे रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्यासाठी यामध्ये चिंच, कैरीसुद्धा टाकण्याची गरज नाही किंवा नंतर दहीसुद्धा खाण्याची गरज नाही. अगदी थोडासुद्धा घसा न खवखवता तुम्ही याचा आनंद घेऊ शकाल.
आणि नाही.
चला तर मग त्यासाठी आपण बागेतून आणलेली पानं एका बाउलमध्ये एक चमचा मीठ घालून पाण्यामध्ये अशा पद्धतीने हलक्या हाताने स्वच्छ धुवून घेत आहोत. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण अळूच्या कुरकुरीत वड्या आणि त्या वड्यांपासूनच एक मसाल्याची मस्त झणझणीत भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मोठे मोठे 2-3 कांदे आपण लांबट कापून घेतलेले आहेत आणि ते तव्यावरती अशा पद्धतीने भाजून घेत आहोत. कांदा 2-3 मिनटं छान हलकासा ब्राऊन झाला की बाजूला थोडंसं तेल घालून त्यामध्ये आपण एक मोठा चमचा खोबऱ्याचा किस भाजून घेणार आहोत. मित्रांनो, आपण कांदा भाजताना हलकासा ब्राऊन होईपर्यंत कांदा भाजला आहे. यामुळे भाजीचा रस्सा जो आहे आपला तो मस्तपैकी लालसर असा निखरून येईल. आणि तुम्हाला जर काळा मसाला अपेक्षित असेल तर कांदा थोडा जास्त वेळ भाजायचा आणि त्यानंतर थोडंसं तेल घालून मग त्यामध्ये खोबरं परतून बघत आहात.
तुम्ही घ्यायचं आहे
यामध्ये कांदा आणि खोबरं एवढंच आपण परतून घेतलं आहे. यात आपण धने घालत नाही आहोत, कारण यामध्ये आपण मयुधिका मसाला वापरणार आहोत आणि त्या मसाल्यामुळे कुठल्याही इतर दुसऱ्या कुठल्या मसाल्याची गरज पडत नाही.
आणि
मयुधिका मसाला म्हणजे अगदी अस्सल खानदेशी मसाला बरं का, भाज्यांची रंगत वाढवणारा. तुम्हाला जर ह्या मसाल्याची रेसिपी बघायची असेल तर वर दिलेल्या आय बटनला तुम्ही क्लिक करून रेसिपी बघू शकतात. नसेल तर तुम्ही तुमच्याजवळ असलेला कुठलाही मसाला वापरू शकता. कांदा खोबरं भाजून घेतलेलं आपल्याला हे भाजीच्या मसाल्यासाठी लागणार आहे. त्याआधी आपण अळूवडीला लागणारा मसाला तयार करून घेत आहोत. मिक्सरच्या भांड्याला आपण 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, पाव चमचा जिरं, पाव चमचा हळद, लाल तिखट 1 चमचा असं घालून सगळं वाटून घेतलं आहे.
यामध्ये
यामध्ये वाटताना तुम्ही थोडंसं पाणीसुद्धा घालू शकतात. ह्याच मिक्सरच्या भांड्याला आपण पुन्हा 8-10 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, 2 इंच अद्रक किसून घातलं आहे आणि तव्यावर भाजून घेतलेलं कांदा खोबरं यात घालून आपण मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तोपर्यंत मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील, माझा प्रयत्न तुम्हाला आवडत असेल तर लाईक आणि शेअर पण जरूर करा. जाऊ द्या ना तुमच्या मित्र आप्तेष्टांना सगळ्यांना बघू द्या ना इतक्या भारी भारी रेसिपी, कारण मयुधिका रेसिपीचा नेहमी असा प्रयत्न असणार आहे की ऑथेंटिक, इनोव्हेटिव्ह आणि ट्रॅडिशनल रेसिपीज तुम्हा सर्वांपर्यंत वेळोवेळी पोचत राहाव्यात. मिक्सरच्या भांड्याला फिरून घेतलेल्या वाटणामध्ये आता आपण 2 चमचे लाल तिखट घालत आहोत. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतात. हळद पाव चमचा घालत आहोत. मयुधिका मसाला अर्धा चमचा घालायचा आहे. हिंग छोटा पाव चमचा किंवा चिमूटभर घाला.
आणि सोबत थोडंसं पाणी घालून याची एक फाईन पेस्ट तयार करून घेतली आहे. मित्रांनो, या आधीच्या रेसिपीच्या व्हिडिओजला तुम्ही दिलेल्या प्रतिसादाबद्दल मला तुमचे आभार मानायचे आहेत आणि त्यासोबतच तुमच्यासोबत मला एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन शेअर करायची आहे. आहारशास्त्रामध्ये तुम्ही स्वयंपाक कितीही चांगला बनवा, तो जर तुम्ही योग्य वेळेवर खाल्ला नाही तर तो शरीरामध्ये विषाचं काम करतो. त्यामुळे मला जो माहिती असलेला एक नियम आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करू इच्छितो. तो असा की कुठलाही आपण ठोस आहार, चावून खाण्याचे पदार्थ जे असतील ते तुम्ही सूर्यदेवाच्या साक्षीनेच खा. ह्याचाच दुसरा अर्थ असा की सूर्यास्तानंतर भोजन वर्ज्य असावे. आता आपण एका बाउलमध्ये 2 वाट्या डाळीचं पीठ घेत आहोत. वजनी साधारण 150 ग्रॅम समजा. त्यामध्ये पाव चमचा सेंध मीठ घालत आहोत. त्यानंतर छोटा पाव चमचा आपण हिंग घातला आहे आणि यामध्ये आपण लाल तिखट, लसूण, जिरंचं जे वाटण तयार करून घेतलं आहे मिक्सरला ते घालत आहोत आणि यामध्ये एक अख्खा लिंबू पिळून घालायचा आहे. नंतर यात आपण थोडं थोडं पाणी घालून घट्टसर अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथं आपण मध्यम आकाराची 6 ते 7 पानं घेतली आहेत, त्यासाठी एवढं बॅटर पुरेसं आहे. पानं घेताना पानाच्या मागच्या बाजूला देठं असे व्यवस्थित व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे काढून घ्यायचे आहेत आणि जर का पानाच्या बॅक साईडला शिरा जर का जाडसर असतील जास्त तर त्या आपण थोड्याशा सुरीच्या मदतीने आपण काढून घ्यायचे. आपण ही पानं आपल्या घरातल्या बागेतली असल्यामुळे मध्यम आकाराची तोडून घेतली आहेत. मार्केटमधून ज्यावेळेस तुम्ही पानं आणता त्यावेळेस साधारणपणे मध्यम आकाराचीच पानं तुम्ही विकत घ्या, जास्त मोठी किंवा अगदी लहान पानंसुद्धा घेऊ नका. अळूच्या पानांच्या देठांमधून निघणारा रस जर का एका पानाचा रस दुसऱ्या पानाला लागला तर त्याचे काळे डाग पडतात आणि कपड्यांवरही त्याचे काळे डाग पडू शकतात. त्यामुळे हाताळताना थोडी काळजी घ्या. एक एक पान घेऊन आपण तयार करून घेतलेल्या डाळीच्या पिठाचं बॅटर आपण पानांवरती लावून घेऊयात. हे बॅटर तयार करताना एक काळजी विशेष घ्यायची आहे. ते अगदी घट्टही होता कामा नये आणि अतिशय पातळ पण होता कामा नये. जर जास्त घट्ट झालं तर तुमच्या वड्या नरम येतील आणि जर जास्त पातळ झालं तर तुमच्या वड्या तेलकट होतील. मित्रांनो, आता आपण पानांवरती बॅटर लावण्याचे 2 प्रकार बघणार आहोत. एक आहे एकावरती एक पान ठेवून अशा लेअर करून रोल करण्याची पद्धत आणि एक आहे डायरेक्ट तुम्ही पानाला बॅटर लावून त्याचा रोल करू शकतात. अळूची पानं यांना आमच्या खानदेशामध्ये पोथीची पानं म्हटले जातं. माझे काही हिंदी भाषिक मित्र याला अरबी का पत्ता असं संबोधतात. यामध्ये लोह, व्हिटॅमिन सी आणि अनेक पोषक तत्वांचा भरपूर प्रचूर मात्रा असते. ॲनिमियाच्या समस्येमध्ये सुद्धा ह्या पानाचं सेवन केलेलं लाभदायक ठरतं. यामध्ये व्हिटॅमिन ए असल्यामुळे डोळ्यांसाठी सुद्धा हे उपयुक्त मानलं जातं. स्किन केअरसाठी सुद्धा हा खूप फायदेमंद आहे. एकूण काय तर आपल्या नॉर्मल आहारामध्ये, डाएटमध्ये याला समाविष्ट केलं तर लाभदायकच ठरतं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याला आपण हलक्या हाताने रोल करून घ्यायचं आहे.
हे पानं बॅटर लावून रोल केल्यानंतर आपण तेल लावून ठेवलेल्या एका चाळणीमध्ये अरेंज करणार आहोत, जे की आपण स्टीम करून घेणार आहोत. 2-3 पानांचा आपण एक लेअर करून त्याचा रोल करून आपण स्टीम करायला चाळणीमध्ये ठेवला आहे. आता आपण एक सिंगल पान कशा पद्धतीने रोल करायचं ते पण बघूयात. अळूची पानं ही तशी खूप नाजूक असतात, धुताना ते फाटतातसुद्धा, त्यामुळे आपलं हे पान फाटलेलं दिसत आहे, तरीसुद्धा आपण त्याचा रोल सहज करू शकतो. तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, आहे ना अगदी सोपं. अशा पद्धतीने आपण सर्व रोल्स तयार करून घेतले आहेत, त्याला आपण स्टीम करून घेणार आहोत. आपण एका साध्या पसरटशा भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि त्यावरती चाळणी ठेवून आपण तो स्टीमर म्हणून त्याचा वापर करून त्यावरती हे पानं रोल केलेले जे आहे ते स्टीम करून घेणार आहोत. अशा पद्धतीने केलेले रोल साधारणपणे 10 ते 15 मिनिटात छान स्टीम होतात. जर तुम्हाला जास्त लेअरचा तुम्ही जर रोल बनवला असेल तर अशा पद्धतीने सुरी घालून तुम्ही चेक करून त्याचं स्टीम झालं आहे की नाही ते तुम्ही बघू शकता.
कारण
लेअरची थिकनेस जर जास्त असेल तर त्याला थोडासा स्टीम व्हायला वेळ जास्त लागू शकतो, त्यामुळे अशा पद्धतीने चेक करून घ्यायचं आहे. आता आपण लगेचच भाजीच्या फोडणीची तयारी करूया. एका पॅनमध्ये थोडंसं तेल घालून आपण त्यामध्ये तयार करून घेतलेला मसाला घालायचा आहे. तेलात घातलेला सगळा मसाला मस्तपैकी मध्यम आचेवरती खरपूस खमंग असा भाजून घ्यायचा आहे. मसाल्याच्या बाजूने भाजत असताना हलकंसं तेल सुटल्यासारखं वाटलं की तो मसाला छान भाजला गेला आहे असं समजावं आणि यामध्ये मग थोडंसं पाणी घालावं, मसाले करपत नाहीत.
म्हणजे
तुम्ही बघू शकतात मिक्सरचं जे मसाल्याचं भांडं होतं आपण ते विसळून यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे. पाणी घातल्यानंतर सुद्धा याला हलकंसं वरती तेल येईपर्यंत आपण छान परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालत आहोत. आपण हे छान परतून घेतलेल्या मसाल्यामध्ये पाणी घालायचं आहे. आपल्याला हवी तेवढी ग्रेव्ही, तिची थिकनेस आपल्याला जेवढी हवी असेल त्यानुसार आपण पाणी ॲडजस्ट करायचं आहे. आता इथं आपण बनवत असलेली भाजी ही साधारणपणे 4 ते 5 लोकांना व्यवस्थित पुरेल. आता आपले अळूच्या पानांना बॅटर लावून जे आपण रोल स्टीम करून घेतलेले होते ते आता थंड झालेले आहेत आणि त्यांना आपण छान सुरीच्या सहाय्याने कट करून घेणार आहोत. आपण छोट्या आणि मध्यम आकारामध्ये अशा दोन आकाराच्या वड्या तयार करणार आहोत. छोट्या वड्या ज्या आहेत त्या आपल्याला भाजीमध्ये घालण्यासाठी उपयोगी ठरतील, जेणेकरून आपल्याला खाताना बाईट घेताना, घास घेताना ती छोटीशी वडी छान तोडता येईल.
आणि
घरात असलेल्या बच्चे कंपनीला लहान मोठ्या आकाराच्या पदार्थांचं आकर्षण असतं, त्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा ते मजेशीर ठरेल. तुम्ही बघू शकतात वाफवलेल्या आपल्या ह्या अळूवड्या अगदी टेम्पटिंग, तोंडाला पाणी सुटेल अशा दिसत आहेत. चला तर मग एका बाजूला आपली मस्तपैकी गॅसवरती ग्रेव्ही तयार आहे, दुसऱ्या बाजूला आपण कढईमध्ये तेल टाकलं आहे आणि त्यामध्ये आपण आता हळूहळू अळूच्या वड्या आपण मस्त हळूहळू तळून घेऊयात. गॅसवरती गरम तेलामध्ये मध्यम आचेवरती आपण ह्या वड्या तळायला घालायच्या आहेत.
आपण छोट्या आकाराच्या वड्या आधी तळायला घातल्या आहेत. वाह, माझं तर अगदी मन भरून गेलं आहे त्यांना बघूनच. त्यांचे तळत असताना तेलातले हलकेसे बुडबुडे कमी झाले की त्यांना आलटून पालटून थोडंसं 2 मिनिटासाठी तळायचं आहे आणि लगेचच त्यांना काढून आपण शेजारी तयार होत असलेल्या ग्रेव्हीमध्ये गरमागरम त्या तळलेल्या वड्या घालायच्या आहेत. आणि त्यानंतर छान मस्त हिरवागार बारीक चिरलेलं कोथिंबीर त्यावरती घालायचं आहे. आपली अळूवडीची मसालेदार झणझणीत भाजी तयार. आपण छोट्या आकाराच्या अळूच्या वड्या तळून भाजीमध्ये घातल्या आहेत. आता ह्या मध्यम आकाराच्या वड्या आपण तळून छान आपल्याला खाण्यासाठी कुरकुरीत तळून घेऊयात. आपण भाजीमध्ये घातल्या जाणाऱ्या वड्यांना जास्त कुरकुरीत न तळता मध्यम प्रमाणात तळून घेतलेलं आहे आणि त्या ग्रेव्हीमध्ये घातलेल्या आहे, जेणेकरून त्या भिजून सोक होतील आणि बाईट घेताना आपल्याला त्या हलक्या हाताने मस्त तुटतील. आपण आता ह्या नुसत्या खाण्यासाठी ज्या कुरकुरीत वड्या आपल्याला हव्या आहेत त्या मध्यम ते लो फ्लेमवरती आपण हलक्या उलटून पालटून तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकतात आपल्या अळूवड्या मस्त खरपूस अशा फ्राय होत आहेत. आपण पुढे संपूर्ण ताट जेवणाचं वाढताना बघणार आहोत. तुम्ही बघू शकतात आपल्या मस्तपैकी अळूच्या वड्या, पोथीच्या पानांच्या वड्या ह्या तयार आहेत. त्याचा आवाज तुम्हाला ऐकू येत असेल. चला मित्रांनो, आता आपण जेवणाचं संपूर्ण ताटच वाढून घेऊयात. आशा करतो ही आजची रेसिपी तुम्हा सर्वांना खूपच आवडली असेल. नक्की ट्राय करून बघा. तुम्ही अळूच्या पानांना काय म्हणतात ते कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, ही मजेदार सोपी रेसिपी आपल्या मित्र आप्तेष्टांना शेअर करायला विसरू नका. मला प्रोत्साहन म्हणून तुमच्या लाईकची मी जरूर वाट बघेन.
आणि यापेक्षाही
जास्त उत्साहाने मी तुम्हा सर्वांची भेट घेण्यासाठी नवनवीन रेसिपींसह पुढच्या भागात हजर राहीन.
तो.
तोपर्यंत thank you for watching. Good bye, take care. हां, जेवण केल्याशिवाय जायचं नाही मात्र बरं का.